नमस्कार मित्रांनो, फोडे फुंसी ऐकायला तर अगदीच लहान वाटतात ना, पण त्यांचं दुखणं मात्र खूप मोठं असतं. फोडे, ज्यांना इंग्रजीमध्ये फुरंकल्स म्हणतात, ते आपल्या केसांच्या मुळामध्ये किंवा तेलाच्या ग्रंथीमध्ये जंतुसंसर्ग झाल्यामुळे होतात. हे फोडे खूप वेदनादायक असतात. माहित आहे का, फोडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. Furuncle, केसांच्या मुळाशी येणारा एकटा सुजलेला फोडा. कार्बनकल, अनेक फोडे जे एकत्र येऊन एक मोठा फोडा बनवतात. हे फोडे आकाराने मोठे आणि जास्त त्रासदायक असतात. सिस्टिक अक्ने, हे खोल आणि वेदनादायक फोडे असतात जे बहुतेकदा मुरुमामुळे होतात. हायड्राडेनिटिस सपुराटिवा, हे वारंवार येणारे फोडे असतात जे घामाच्या जागी होतात, जसे की काखेत किंवा कंबरेजवर. आता आपण जाणून घेऊया की हे फोडे होतात कसे. बहुतेक वेळा स्टेफिलोकोकस अरियस नावाचा जंतू या फोड्यांना कारणीभूत असतो. जर तुमची त्वचा कुठूनही जखमी झाली असेल, घामाच्या ग्रंथी बंद झाल्या असतील, स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले असेल किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर फोडे येण्याची शक्यता वाढते. जर तुम्हाला फोडा झाला तर काय होईल? सुरुवातीला तुम्हाला लाल रंगाची वेदनादायक गाठ दिसेल, जी हळूहळू सुजेल आणि त्यात पू भरू लागेल. जसजसा हा फोडा वाढेल तसतशी ती जागा गरम होईल आणि स्पर्श केल्यावर दुखू लागेल. अनेकदा ताप आणि थकवा देखील येऊ शकतो. तर फोड्यांचा त्रास कोणाला जास्त होतो? मधुमेह, लठ्ठपणा, कमी प्रतिकारशक्ती, त्वचेचे आजार जसे की इसब किंवा संसर्ग झालेल्या लोकांच्या संपर्कात राहणे, हे सर्व घटक फोडे येण्याचा धोका वाढवतात. आता फोडे टाळण्यासाठी काय करावे? आपली त्वचा स्वच्छ ठेवा, घट्ट कपडे घालू नका, स्वच्छतेचे पूर्णपणे पालन करा आणि आपले टॉवेल वगैरे कोणाबरोबरही शेअर करू नका. असे केल्याने तुम्ही जंतूंना पसरण्यापासून रोखू शकता.
जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.